नमस्कार मित्रांनो, मी नितेश palankar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आणि हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे palankar's life. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत प्राजक्ताच्या गावाला, संदेरीला, म्हणजेच आमच्या सासरवाडीला. तर आता आम्ही सगळी मुलं, गावातली सगळी मुलं आणि मुली मिळून आम्ही आता धरणावर जायचा प्लॅन करतोय. Sanderi Dam जे इकडून जवळच आहे तिथे आपण आता जाणार आहोत आणि थोडंफार एन्जॉय करणार आहोत. तर आपल्यासोबत आता आपली गँग आहे, मी तुम्हाला दाखवतो एकेकाला. तर मित्रांनो, आपल्यासोबत इकडे आहे अक्षय,
हाय.
त्याच्यानंतर समर्थ, इथे रोया आहे, तिकडे मागे चिऊ आहे, अपर्णा, नेत्रा आणि पूर्वा. आणि आपली अर्धी गँग जी आहे ती पुढे चाललेली आहे, तर आपल्या ते पुढे गेल्यावर भेटतील. तर आपण आता तिथे जाणार आहोत, थोडंफार आपण आंघोळ पण करणार आहोत तिकडे. एक थोडंसं डबकं आहे, थोडंसं पाणी आहे तिकडे त्या साईडला. आणि नंतर आपण धरणाचा व्ह्यू, तिकडचा स्पॉट कसा आहे तो सुद्धा आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. आपण आता dam जवळ पोचलेलो आहोत. ते बघा, ते तुम्ही dam ची ती प्रोटेक्शन वॉल तुम्ही बघू शकता, ती तिकडे आहे ती. आणि इथे वरच्या साईडने इथून तो पाण्याचा ओव्हरफ्लोचा प्रवाह ह्या साईडने येतो. आपण आता तिथेच चाललेलो आहोत. आपली सगळी गँग पुढे चालते, तुम्ही बघू शकता कुठे कुठे फोटो सेशन चालू आहे. एक्साइटमेंट आहे पोरांची. तर मित्रांनो, फायनली आपण आता dam जवळ आलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता तिकडे त्या साईडला तिथे dam ची वॉल आहे तिथे. आणि इथून dam च्या बाजूने जे पाणी वाहत येतं प्रोटेक्शन वॉलच्या बाजूने, त्या पाण्यापासून इथे एक छोटंसं डबकं तयार झालेलं आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, तिथे आपली मुलं, गावातली मुलं आपली आंघोळ करतात, पोहण्याचा आनंद घेतात आहे. वर्षातून एकदाच येतात ते. काही काही जण पावसाळ्यातसुद्धा येतात, पण मेमध्ये बहुतेक जण येतात. तेव्हा काही 4 दिवस, 5 दिवस, 8 दिवस जी माणसं येतात ती सगळी इकडे येतात आणि खूप एन्जॉय करतात इथे आंघोळ वगैरे करून. किंवा ह्या dam चा म्हणजे जो स्पॉट आहे तो खूप भारी आहे, म्हणजे एक निसर्गरम्य परिसर आपल्याला वाटतो. त्यामुळे इथे येऊन तो निसर्गाचा आनंद घेणं, तो अनुभवणं हे कोणी मिस नाही करत आणि ते नक्की जेव्हा पण गावी येतात तेव्हा नक्कीच एकदा इकडे भेट देतात. असं हे ठिकाण आहे Sanderi dam. ही आपली छोटी पब्लिक खूप एक्सायटेड आहे मित्रांनो आंघोळ करण्यासाठी, पण त्यांना पोहायला देणार नाही आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसे सगळेजण पाण्यात पोहण्याचा आनंद घेत आहेत. पाणी तसं जास्त खोल नाही आहे, पण जेवढं काय आहे तेवढं याच्यात समाधान मानून सगळेजण पोहतायत. आता सध्या मे महिना चालू आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही आहे. पावसाळ्यात इथे खूप फोर्स असतो. बघा, इथून ते पाण्याचं जो ओव्हरफ्लोचं पाणी असतं, ते धरणाच्या ओव्हरफ्लोचं जे पाणी असतं ते इथून येतं वाहत आणि इथून असं येऊन ते पाणी ते पुढे ते इकडून वाहत जातं नदीच्या इथून. हे बघा, इथेच ते आपली मुलं गावातली आंघोळ करत होते. आपण थोडंसं पुढे जाऊन बघूया. तिथे इथे जर तुम्ही बघितलात तर इथे दगडच दगड आहेत, म्हणजे कातळच आहे पूर्ण. इथून जर तुम्ही बघितलात तर इथे फुल पाणी फोर्सनी वाहत असतं पावसाळ्यात, म्हणजे इथे कोण उभं पण नाही राहू शकत, एवढा इथे पाण्याचा फोर्स असतो. ही पुढे ती दिसते आपल्याला, ती वॉल आहे ह्या साईडला. हे बघा मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघितलात तर इथे एक भिंत आहे, एक वॉल आहे. ही ॲक्च्युली पाणी जे ओव्हरफ्लो होतं, धरणाचं पाणी पावसाळ्यात जे ओव्हरफ्लो होतं, ते ओव्हरफ्लो झालेलं पाणी या वॉलवरून बाहेर येतं, इथून बाहेर पडतं आणि इथे पाण्याचा प्रचंड फोर्स असतो. म्हणजे तिथून पाणी एवढ्या जोरात आपटतं ना की तिथला आवाज, जो पाण्याचा पडण्याचा आवाज असतो तो खूप दूरपर्यंत ऐकायला जातो. माझ्या मागे जी आता दगडं बघतात आहेत, आता ॲक्च्युली मे महिना आहे त्यामुळे तुम्हाला एवढं व्यवस्थित दिसणार नाही किंवा समजणार नाही ॲक्च्युली, पण पावसाळ्यात इकडचं दृश्य जे असतं ते खूप भारी असतं. इकडून पूर्ण फेसाळत पाणी वाहत असतं आणि इथे जिथे आपण आता उभं राहिलो इथे तुम्हाला उभं राहणं शक्यच नाही होणार, एवढा पाण्याचा फोर्स इकडे असतो. तर आपण पावसाळ्यातसुद्धा कधीतरी नक्की येऊ आणि कधीतरी तुम्हाला इकडे जे पाणी पडतं किंवा हे dam चं जे दृश्य असतं, निसर्गरम्य दृश्य असतं, ते सुद्धा आपण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू कधीतरी. तर मित्रांनो, आता सगळ्यांची आंघोळ करून झालेली आहे, डबक्यात मजा मस्ती करून झालेली आहे सगळ्यांची, आणि आपण आता वरती धरणावर जातो आहे. तो धरणाचा व्ह्यू आपण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करूयात आता जाऊन. आपली पब्लिक पुढे चाललेली आहे, मी तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेराने. तिकडे झाडं बिडं पकडून पब्लिक वरती चढत आहेत, एकदम फुल जंगल सफारी चालू आहे, फुल एकदम कडेकडेने जाते पब्लिक, फुल गडावर चढण्याची फिलिंग येते ट्रेकिंगची एकदम. आणि तिथे मागे सूर्यास्त होत चाललेला आहे, आपण वरती जाऊन बघणारच आहोत आता. तर मित्रांनो, इथे जोरदार करवंद जमवतात ते सगळेजण, अगदी अक्षरशः तुटून पडलेत करवंद जमवण्यावर. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, तिथे काही जण आहेत, काही जण इकडे आहेत करवंद जमवत आहेत, आणि काही जण इकडे वरती आहेत करवंद जमवत आहेत. म्हणजे चारी बाजूला पूर्ण हल्ला चालू आहे सगळीकडे करवंद जमवण्यासाठी. कुठून कुठून चढतायत बघा करवंदा काढण्यासाठी. हे बघा, हे बघा. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता पब्लिक आपली चढलेली आहे करवंद जमवायला, मह्या आघाडीवर आहे. हमला हमला चालू आहे करवंदांच्या झाडावर. हे इथे नेत्रांनी काही करवंद जमवलेली आहेत, म्हणजे सगळ्यांनी मिळून जमवलेली आहेत, ती नेत्राच्या हातात दिलेली आहेत पकडायला. ते मागे जे झाड आहे करवंदाचं, त्याच्यावर भरभरून करवंद आलेली आहेत. आपला रोया इथे खरी मेहनत घेतोय. आपण थोडंसं जरा बघूया.
आम्ही पण घरी मेहनत घेतो आहे खायला,
तो सगळेजण मेहनत घेतात आहे, अक्षय पण मेहनत घेत आहे, पण त्याची मेहनत खायची आहे.
आमची मेहनत खायची आहे.
बरोबर बोलला एकदम. <laughs> बघा किती किती शर्तीचे प्रयत्न चालू आहेत.
अरे घे, पिकलेला आहे तो.
मित्रांनो, फायनली आपण धरणाच्या वरती आलेलो आहोत. पण थोडंसं अजून वरती जाऊया.
तर मित्रांनो, फायनली आपण धरणाच्या वरती टॉपला आलेलो आहोत. हे बघा, इथून आपण मागून आपण शॉर्टकटनी चढत आलो त्या साईडनी. आणि मी मगाशी तुम्हाला जी ओव्हरफ्लो पाणी होतं ती वॉल दाखवली, ज्या वॉलवरून जे पाणी ओव्हरफ्लो होतं ती वॉल जी दाखवली ती ही वॉल आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता. हे बघा, इथे हे पूर्ण पाणी साचलेलं असतं आणि ओव्हरफ्लो झालेलं पाणी इथून मग नंतर त्या भिंतीवरून, जी तुम्ही माझ्या मागे बघताय त्या भिंतीवरून ते पाणी खाली पडतं आणि ते खूप भारी दृश्य असतं. आपण पावसाळ्यात काहीतरी, जसं मगाशी सांगितलं तसं पावसाळ्यात काहीतरी येऊयात एकदा बघायला. आणि आता आपण धरणाचा व्ह्यू बघूया, ॲक्च्युअल व्ह्यू कसा आहे तो. तर मित्रांनो, आपण आता dam च्या टॉपवर आलेलो आहोत. ही ती वॉल आहे dam ची आणि तिकडे आपली काही पब्लिक चालते आहे आणि इथे ह्या साईडला dam आहे. आता पाणी खूप कमी आहे कारण मे महिन्याची एंडिंग आहे जवळजवळ, त्यामुळे पाणी खूप कमी आहे. एरवी तुम्हाला ती झाडं वगैरे दिसतात तिथपर्यंत पूर्ण पावसाळ्यात पाणी वाढलेलं असतं आणि हे फुल भरलेलं असतं. इथे तुम्हाला जमीन दिसणारच नाही, जी दिसते ती माती माती वगैरे, फुल पाणी असतं. माझ्या मते तिकडे कदाचित त्या साईडला काही धबधबे आहेत किंवा ह्या साईडला काही थोडेफार आहेत, त्याच्यातून जे पाणी वाहत येतं डोंगरावरून ते इथे ह्या धरणाला येऊन मिळतं. आपलं Sanderi धरण आणि ह्या साईडला आपलं आहे ते Sanderi गाव. मी थोडं झूम करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला काही घरं दिसतील कदाचित तिकडे त्या साईडला, तेव्हा ती जी घरं दिसत आहेत ते आपलं Sanderi गाव आहे इकडे. आणि हे आजूबाजूचं दृश्यसुद्धा खूप भारी वाटतंय बघायला एकदम. हे बघा, तर हे धरण मला वाटतं कदाचित 30 ते 40 वर्षांपूर्वी हे धरण बांधलं गेलेलं असेल. बॅरिस्टर AR Antule साहेब होते, त्यांच्या काळात ह्या धरणाचं बांधकाम झालेलं आहे असं मला माहिती भेटली. तर 30 ते 40 वर्षांपूर्वीचं धरण म्हणजे खूप बऱ्यापैकी जुनं धरण आहे, खूप वर्षांपूर्वी बांधलेलं आहे. मित्रांनो, तिकडे काही जणांचं फोटो सेशन चालू आहे. मला वाटतं हे थोडंसं टाकीसारखं जे तुम्हाला दिसतंय उंच, मला वाटतं इथून पाणी सोडण्यासाठी ती मशीन वगैरे आहे. आपण थोडं पुढे तिकडे जाऊन बघण्याचा प्रयत्न करूयात, चला.
तर मित्रांनो, आपण आता ती पाण्याची टाकी आहे जिथून पाणी सोडलं जातं आपल्या गावाला, तिकडे आपण आता आलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही ती पाण्याची टाकी आहे आणि ही ती मशीन आहे. हे बघा, इथे जर तुम्ही बघितलं तर इथे एक व्हील टाईप आहे ते, आणि इथे एक तुम्ही रॉड बघितलं तर रॉड आहे. तो रॉड असा मला वाटतं कदाचित असं फिरवला जातो इकडून आणि हे व्हील फिरतं आणि त्याच्यानी हा व्हील नंतर फिरला जातो. आणि मग नंतर पाण्याची टाकी आहे इकडे खाली, या साईडला खाली, तिथून मग ते पाण्याच्या टाकीचा दरवाजा आहे तो ओपन होतो आणि हे जे पाणी तुम्ही इकडे बघताय ते पाणी इकडून ह्या साईडनी मागच्या साईडला निघून जातं, ह्या साईडला इकडे आपल्या गावच्या साईडला. तर अशा प्रकारे या टाकीतून या मशीनने ते पाणी सोडलं जातं. आता सध्या त्याला लॉक लावलेला आहे. जर तुम्ही इकडे बघितलात तर इथे एक छोटासा लॉक लावलेला आहे, जेणेकरून कोणी येऊन त्याला पाणी सोडणार नाही कधी. आणि जर मित्रांनो तुम्ही बघितलं तर इथे एक दरवाजा थोडासा ठेवलेला आहे, हा आपण जरा ओपन करून बघूयात थोडासा त्याच्या आतमध्ये नक्की काय आहे ते. हे बघा, जर तुम्ही इकडे बघितलात तर इथे स्टेअर्स वगैरे आहेत इकडे खाली जाण्यासाठी अशा. आणि मला वाटतं कदाचित रिपेअरिंग किंवा पाणी वगैरे व्यवस्थित जातं आहे की नाही पुढे ते चेक करण्यासाठी वगैरे आहे. आणि इथे खाली काही मशीन्स वगैरे असतील. ह्या स्टेअर्स अशा आहेत इकडे ह्या साईडला. आपण आता दरवाजा बंद करूयात सावकाश. तर मित्रांनो, इकडे जर तुम्ही बघितलात त्या साईडला तर इथे काही रॉडसारखे उभे केलेले आहेत. मी झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे थोडेफार रॉडसारखं उभं केलेलं आहे. तर ते ॲक्च्युली माझ्या मते कदाचित पाण्याची पातळी केवढी आहे ते बघण्यासाठी ते रॉड्स उभे केलेले असतील. म्हणजे पाणी जेव्हा पावसाळ्यात वगैरे वाढतं तेव्हा ते पाणी केवढं आहे, धोक्याची पातळी त्यांनी गाठली आहे की नाही, हे सगळं बघण्यासाठी हे त्यांनी उभं केलेलं आहे. तर मित्रांनो, खूप भारी वाटतं इथे येऊन dam वर, खूप प्रसन्न वाटतंय असं, म्हणजे पूर्ण थकवा, पूर्ण मरगळ अशी पूर्ण निघून जाते, सगळं टेन्शन, सगळ्या बाकीच्या गोष्टी सगळ्या दूर होतात. आणि हे निसर्ग आणि त्याचं हे रूप जे तुम्ही मागे बघताय ते नुसतं अनुभवत राहावं असं वाटतंय, एवढं भारी फील वाटतंय आता. आणि ऑफकोर्स गावी मे महिन्यात आल्यावर हे फिरणं, हे बागडणं ते तर आपलं असतंच. आणि आपण आता सगळ्या मुलांनी एन्जॉय केलेलं, मस्तपैकी सगळ्यांनी आंघोळ केलेली आहे पाण्यामध्ये डबक्यात त्या नदीच्या. त्याच्यानंतर इथे धरणावर पण सगळे फिरायला आलेले आहेत, सगळे मस्त रिलॅक्स झालेले आहेत. आणि जे काही 4 दिवस 8 दिवस आपण आता गावाला येतो ते फुल सगळेजण एन्जॉय करायला बघतात, मजा करायला बघतात. म्हणजे वर्षभराने आपण कधी गावी जातो आहे आणि कधी गावी जाऊन तो निसर्ग अनुभवतो आणि ती मजा करतो आहे, ते सगळेजण त्या दिवसांची, त्या मे महिन्याची आतुरतेने वाट बघत असतात. असा हा मे महिना सगळ्यांचा लाडका असतो गावी येण्यासाठी. तर त्यातलंच हा एक आपण आज स्पॉट दाखवण्याचा प्रयत्न केलेला.
Sanderi धरणाचा. आपण नक्कीच कधीतरी पावसाळ्यात येऊन या धरणाचा व्हिडिओ बनवूयात. तुर्तास आपण आता इकडेच थांबूया. आता संध्याकाळ होत चाललेली आहे, त्यामुळे आपण आता घरी जाऊयात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आपल्याला नक्कीच कळवा. जर आवडल्यास त्याला लाईक व शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.
बाय.